का म्हणते गुरुदास भाऊ? का म्हणा म्हणते दुसरं? हा? पिक्चरचं गाणं?
ओ बाई, ओ बाई, ओ बाई, तर दुसरं म्हण ना, मग देतो ना, ना दुसरं म्हण ना. ओ बाई.
तुमचंच होऊ द्या ना आता.
ओ बाई.
या जी, इकडे या.
ओ बाई. ओ बाई. अरे त्या बाई, अरे बक्षीस द्यायचं आहे. त्या बाईला द्यायचं हो. त्या बाईला. ओ बाई! अरे त्या बाईनं एवढं चांगलं गाणं म्हणलं, पाच गवळणी आल्या, पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करून. ओ बाई! अरे त्या बाईला बक्षीस द्यायला पाहिजे. अरे कलाकाराची किंमत केली तो त्या कलाकाराला जोर येते, एक उडी जास्ती मारते. तबला वाजवणाऱ्याला जर बक्षीस दिलं तर एक थाप जास्तीची मारते. या कुंकुमवाल्याला दिलं ते बी जास्त फडफड फडफड करते. म्हणून त्या बाईले मी द्या. बोला ना, बोला ना त्या बाईले. बोला ना, बोला ना. आता मी काय कोणाला बोललो काय? त्या आप्पानं माझ्या पॅन्ट धरून वळला. काही काम? अरे म्हणलं, मी बक्षीस देतो, बक्षीस द्यायचं आलो. ते म्हणे, बस खाली, बस खाली. नाही ना, जाऊ दे ना, मी बक्षीस देतो, बक्षीस द्यायचं आहे. त्या बाईनं गाणं म्हणलं ना, तिला म्हणलं बक्षीस देतो. ते म्हणे, बस खाली, बस खाली. मी काहून आप्पा, जाऊ द्या ना. ते म्हणे, तू पेल आहे. मी म्हणलं, बरोबर आहे. पेल कोण नाही? सारा जग पिऊन राहिलं का मीच पितो? सारा जग पिऊन राहिलं की नाही?
मग म्या काय नवलेशीच आहे का हे दारू म्हणजे? अरे रोज पितात लोक. ते म्हणे हे जागा कीर्तनाची आहे, हे जागा लायक माणसाची आहे, नालायकाची नाही म्हणे. म्या बक्षीस द्यायले नाही, नाही बस खाली. म्या जाऊ द्या ना आप्पा. ते म्हणे नाही जमत. मी म्हणलं तुम्ही करता ते मी करतो, नवीन काय केलं? तुम्ही करता ते मी करतो, नवीन काय केलं? का म्हणून म्हणता बाबा मले पोरग वाया गेलं? का म्हणून म्हणता दादा मले पोरग वाया गेलं? तुम्ही करता ते मी करतो, नवीन काय केलं? तुम्ही करता ते मी करतो, नवीन काय केलं? का म्हणून म्हणता बाबा मले पोरग वाया गेलं? हो, का म्हणून म्हणता दादा मले पोरग वाया गेलं? आता म्हणता मला बाहेर होय, बाजूला होय. हे तुम्हाला तेव्हा समजायला पाहिजे होतं. या लहान लहान पोरासमोर दारू कशी प्याव, या लहान पोरांच्या समोर गंजी पत्ता कसा घ्याव, या लहान पोरांच्या समोर खर्रा कसा खाव. कारण काय, याच्यात कोणी ज्ञानोबाराय असेल, कोणी तुकोबाराय असेल, कोणी संभाजी राजा असेल, कोणी माझा शिवबा असेल. एकची राजा, अरे एकची राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते शिवशाहीच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते शिवशाहीच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या शिवबाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
अरे राजा निर्माण होईल, देशाचं संरक्षण करेल. कालच झालं ना शिवजयंती. शिवबाराय असेल, देशाचं रक्षण करेल. काशी की कला जाती थी, मथुरा में मस्जिद होती थी. काशी की कला जाती थी, मथुरा में मस्जिद थी. मेरा एक शिवाजी ना होता था तो सबकी सुनता होती थी. मेरा एक शिवाजी न होता तो सबकी चिंता होती. माझ्या राजाचं नाव गाजते शिवशाहीच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते शिवशाहीच्या दगडावर.
हो हो हो, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या शिवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
राजा व्हायला पाहिजे, राजा असायला पाहिजे. म्हणून त्या आप्पा म्हणे, तू मागवय, आमच्या गावचे पोरं चांगले आहे, वाईट नाही. किती दिवसापासून सप्ताह होते आपल्या गावात? 145वा उत्सव आहे. टाळी वाजवा एक बार सर्वजण. वा. आम्ही बाकी गावचे सप्ते पाहतो, पहिल्या वर्षी धामधूम, दुसऱ्या वर्षी टामटूम, तिसऱ्या वर्षी सामसूम खतम. पण 145 वर्ष चालू आहे या पुण्यतिथीला. कारण काय आहे? पवित्र ते भूमी, पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. हे भूमी पवित्र आहे, हा देशही पावन आहे. तिथेच हे आमचे दत्त चैतन्य प्रभू यांनी जन्म घेतला. यांचा पुण्यमहोत्सव 145 वर्ष चालू आहे. माझ्या राजाचं नाव गाजते शिवशाहीच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते शिवशाहीच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या शिवाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या शिवाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
टाळी वाजवा ना एक बार, का नुसतं पाहताच? तुमच्या जवळचे देत नाही, माझ्याजवळचे देतो.
एवढं चांगलं वाजवलं तरी तुम्ही दक्षित देत नाही, टाळी वाजवत नाही, काहीच नाही. ते आप्पा म्हणे मला बस खाली. मी जाऊ द्या ना आप्पा. अरे तुम्ही करता ते मी करतो, नवीन काय केलं आप्पा, नवीन काय केलं? कामून म्हणता बाबा मले पोरग वाया गेलं, कामून म्हणता बाबा मले पोरग वाया गेलं.
बाबा तुम्ही पोरग वाया गेला, बाबा तुम्ही पोरग वाया गेला.
तुमच्या पावलावर नाही पाऊल दिलं बाबा, तुमच्या पावलावर नाही पाऊल दिलं. आणि कामून म्हणता बाबा मले पोरग वाया गेलं, ओ कामून म्हणता दादा मले पोरग वाया गेलं.
बाबा तुम्ही पोरग वाया गेला, बाबा तुम्ही पोरग वाया गेला.
आता म्हणता मला वाया गेला, बाहेर होय. अरे साधू संत सांगून गेले ना, मला म्हणतं बाहेर होय. तुकडोजी महाराज म्हणले कशा करता आला तू, होय बाहेर. तुकडोजी महाराज म्हणले येऊ द्या. दत्त चैतन्य प्रभू म्हणले येऊ द्या. अरे हा धर्म मंडप आहे, आपला भागवताचा मंडप आहे, आपल्या उत्सवाचा मंडप आहे. सबके लिए खुला है. तुमच्या करताय, तुमच्या करताय, यांच्या करताय. तुकडोजी महाराज म्हणे सगळ्या करताय. सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, ओ मंदिर ये हमारा, ओ मंदिर ये हमारा.
सबके लिए खुला है, सबके लिए खुला है मंदिर यह हमारा, सबके लिए खुला है मंदिर यह हमारा.
सबके लिए खुला है. आणि मला काढून द्यायचे प्रयत्न. काय केलं तुम्ही? कोण्या बैल शिवाय दिले, कोण्या पोराला धक्का लावला, लावला का कोणाला धक्का? मग काय कारण त्या आप्पाचं म्हणजे धरू धरू गोळाचं? ते म्हणे तू पेल आहे ना. कोणाला वाटते आपल्या गावचा सप्ताह खराब झाला पाहिजे, कोणाला वाटते आपल्या गावच्या सप्त्याला धिंगाणा झाला पाहिजे म्हणून? लहानातल्या लहान पोराला नाही वाटत, त्या आप्पाला कसं काय वाटत, कसं काय जाऊ देईन ते आप्पा? मी आप्पा जाऊ द्या. तुम्ही पीत होते पहिले दारू आणि गांजा, कसा तुमच्या इष्टेतीले बसला पुरा मांजा. अरे होत नव्हतं सारं ते या दारू पायी गेलं बाबा, दारू पायी गेलं. कामून म्हणता बाबा मले पोरग वाया गेलं, कामून म्हणता बाबा मले पोरग वाया गेलं.
काऊन म्हणता बाबा तुम्ही पोरग वाया गेलं, काऊन म्हणता बाबा तुम्ही पोरग वाया गेलं.
आता म्हणता मला बाहेर होय. जाऊ द्या म्हणलं आप्पा, काय करावं लागते आपल्याला लोकांचं. अरे मी सुधारलो काय आणि तुम्ही सुधारलो काय, सारखंच आहे. अरे मी सुधरावं असं तुम्हाला वाटत असेल तर मला मला जाऊ द्या, कारण इथं दत्तगीर बाबाची पुण्यतिथी आहे. अरे त्याच्या चरणाची रज धूळ जर मा मस्तकाला लागली तर माया उद्धार होईल म्हणलं. कारण साधू संत सांगून गेले ना, संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाय. अरे संताच्या चरणाचा रजकणका माणसाच्या मस्तकाला लागला, माणसाच्या जीवनाचा उद्धार होत असतो. उद्धार झाला पाहिजे म्हणून मी आलो. ते आप्पा मला जाऊ दे, मी आलो जाऊ द्या. मी आम्हाला मला देव भेटला पाहिजे. ते म्हणे होय अगं तुम्हाला काय देव भेटते मला सांगा, तुम्ही इतक्या दिवसापूर्वी ठोकून राहिले असं बता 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 बता, तुम्हाला कोण्या दिवशी देव भेटला काय? भेटला काय?
नाही नाही.
भेटला काय? नाही. तुम्हाला कोण्या दिवशी भेटला काय? तुम्हाला भेटला काय? पठ्ठ्याले रोज भेटते, पठ्ठ्याले रोज भेटते म्हणलं.
कोणचा?
कोणचा कोणचा पाहिजे सांग ना. अरे जे नाही ते देव भेटते. अरे इसकी में तो राम है, इसकी में तो राम है, देशी में हनुमान है. इसकी में राम है, देशी में हनुमान है, गावरानी में गजानन बाबा है. रोज भेटते पठ्ठ्याले, तुम्हाला भेटते एखाद्या दिवशी? त्यासाठी घ्या लागते. पिलो मी थोडी अन लागली से गोडी, पिता पिता नशा माझी वाढली, भीत नाही गड्या लायसन काढली. अरे भ्याचं काम नाही राहिलं. दत्तप्रभूचं लायसन घेतलं, कोणालाच भेट नाही. तुमच्या गावाले काय? अरे या परिसरातला राजा आहे मी. आजही माझं लोक नाव काढतात. अरे दादा मी अमरावतीचा, दादा मी अमरावतीचा, माझा धंदा हातभट्टीचा, माल चांगला पिऊन घ्या हो पहिल्या धारीचा, माल चांगला पिऊन घ्या हो पहिल्या धारीचा. पहिल्या धारीचा घेतला. पहिलीच निवडणूक लढलो आणि पहिलाच निवडून आलो. अरे गुंडा समजती जरी मला पण मीच पुढारी झालो. या हो या, लवकर या, हवी तेवढी पिऊन घ्या. नोकर चाकरी हाताखाली, मी मालक लाखाचा करोडाचा. पहिल्या धारीचा, पहिल्या धारीचा. जाऊ द्या, लोकांचं काही घेणं नाही आपल्याला, लोकांचं काही करायला लागत नाही. आलो मगाशी, काय हरिपाठ चांगला चालू होता. बापरे, हरिपाठात एवढा आनंद. महिला मंडळी, हे लहान लहान पोरं नाचत होते तालात. काय नाचत होते बापा बापा. जानबा तुकाराम, जानबा. जानबा नाही व म्हणलं माय, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, हो, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
हो, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
माऊली, माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हो, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात नाचून राहिली. काय नाचे बापा, अरे अरे रे बापा, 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 एवढी नाचे. एवढं 70 आलतं तिले, मला अजून 70 लागलं नाही, तिले एवढं 70 आलतं. पण आता दिसून नाही राहिली, कुठे गेली तर. आजी तुमच्या मागच तर होती मगा. हाय काय पाय बरं? ए,
मागव सर, मागव.
पाय बरं, पाय बरं. आप्पा, तुम्ही आले तिकडून, आप्पा बरं आहे का तुमच्या मागं? दिसते काय? आहे? कायच्यात घुसते काही समजत नाही. तिचं नाव आहे सुलोचना, पाहती मुंबई पुणा. आली? कुठे आहे बे? आली, आली. काही बोलतो आपले रामपाऱ्यात. जाऊ द्या, आली तर आली आणि गेली तर गेली, दुसरी करीन मी, राहू दे. आहे का बाबा तुमच्या मागे दिसली का तुम्हाला? हा आहे? कुठं आहे? हे होय? नक्की मा घरची? हो आप्पा, हो ते आप्पा हो म्हणते, माझ्या घरचीच हो म्हणते. म्हणजे आल्याबरोबर चहा घ्यायला घेऊन गेलते वाटते तिला तुम्ही. नाही पाहा ना, त्याचं भजनात लक्ष नाही, कीर्तनात लक्ष नाही, मा बायकोवर पक्क लक्ष आहे. बापरे बापा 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 बापा, खरं आहे त्याचं. अरे भावासारखं ध्यान ठेवलं त्याने, भाऊ समजून की आपल्या बहिणीची इज्जत लुटल्या नाही गेली पाहिजे, वाया नाही गेली पाहिजे, चांगल्या पद्धतीनं रक्षण करायचे मागे आहेत ते. असंच सर्वांनी आपल्या बहिणीची रक्षण करायचं आहे, कारण कितीतरी बहिणी आपल्या बर्बाद होऊन राहिल्या, त्यांच्यावर ध्यान ठेवणं हे कर्तव्य आहे. जसं माझ्या बायकोवर ध्यान ठेवलं असं त्यांच्यावर सुद्धा ध्यान ठेवलं पाहिजे. कुठे गेली तेव्हा? आता पाय ते बुंदीकड भाव करते जिलोबीचा. ऐकू येत नाही, बरी आहे का, भोकली आहे का? समजत नाही का तुला?
चिलम तोंड्या तवाच आड्डून राहिला, कुठं गेलती कुठं गेलती.
तुम्हाला लय खराब वाटलं का चिलम तोंड्या म्हणलं? अरे अल्ला आहे आमचा चिलम तोंडे, म्हणून म्हणते ते चिलम तोंड्या. तसा काही तिच्या मनात काही नाही, बाई काही खराब नाही, तिले कवाच राग येत नाही. कवाय जा दोन चार मुखे घ्या.
आता जर पुढं बोलला ते का भुकी दातच पाडीन.
यायला म्हणतं काय याई ढोलक कशी वाजवते मग?
काय सांगावं आजी, दररोज मी कथेत येऊन बसतो का नाही? बसतो का नाही? हा, त्या आजीच्या मागच असतो, विचारा बरं.
बापरे, त्या आजीले काही धंदा नाही, तुले काही धंदा नाही. उठली सुटली की या देवळात झाला की त्या देवळात, त्या देवळातला झाला की त्या देवळात, त्या देवाचं पाणी टाकून झालं की या देवात, या देवाचं झालं की त्या देवा. सोमवार आला की महादेव, मंगळवार आला की संतोषची माय, बुधवार आला की विठ्ठल विठ्ठल, गुरुवार आला की जय गजानन बाबा मार्ग मला दावा. हे शेजारची राय म्हणून सांगत जाणार तिले, मार्ग मला दावा. शुक्रवार आला की पुन्हा संतोषची माय, शनिवार आला की जय बजरंग बोल फर दुश्मन की लरी, रविवार आला की मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, हो हो मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
सावध होनी भजनी लागा.
देवत राहते वारी. सावध होऊनी भजनी लाग, देवत राहते वारी. अन मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी.
ओ मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी. इतवाराला की पुन्हा आला सोमवार. कोण्या देवावर पाणी टाकतं, किती देवावर पाणी टाकतं? अहो, देव त्या पाण्याच्या धाकानं घरदार सोडून गेले.
असं?
कोणी पहाडात गेलं, कोणी सातपाड्यात पुड्यात गेलं, कुठे कुठे गेलं याचा पत्ता नाही.
हा.
त्या देवावर पाणी टाकतं आणि या देवावर कवा टाकशील व?
पाहिलं का? या देवाची खूर जागेवर असली पाहिजे ना.
खूर जागेवर नाही. अरे, पती हा परमेश्वर आहे, रोज पाय धुवून तीर्थ घेत जाय.
सोन्यासारखे दोन चार लेकरं आहेत आजी, एकेच्या धाका धाका घरात येत नाही म्हणलं.
हो ना, लोकाले होत नाही.
ये रे बाबा, ये.
आम्हाला झालं तर वागवता येत नाही.
ये मग, ये, ये इकडे.
ये रे बारक्या, ये रे एक जण, ये. ये रे, ये रे, शाबास, ये, ये, ये बाई, ये, ये. याले म्हणते हिम्मत नाही. ये, टाळी वाजवायच्या करता एक बार समजतो ना. शाबास, ये. असा. बा, तू म्हणतो येत नाही वागवून, हे बाई, हे आलं.
राहू द्या.
पाय बर कसा दिसते विठोबासारखा. वा. ते मागून घेतो नंतर, आता नाही सध्या. आता म्हणलं तर म्हणे हे पहिल्या घरचं म्हणतील लोक. म्हणजे मला का दोन दोन लग्न करायला लावता
किती दिवसाची म्हणा लागली, घर बांधा, घर बांधा, बांधलं का म्हणलं आणखी? हा?
घर घर काय करतो? घर घर लेकराच्या तोंडावर तेज नाही राहिलं.
बाबा, बाबा, भूक लागली का तुले? भूक लागली असेल तर दूध पाजतो.
घे ना पिऊन. हिचा पाना वाया चालला, घे पिऊन.
अर्धा लिटर.
लोकाले होत नाही.
हो.
आम्हाला झाले तर.